नमस्कार, मी वर्षा, Varsha's recipe marathi मध्ये खूप खूप स्वागत. आज आपण अंड्याचीच एक छान recipe बघणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचे. जिरं चांगलं फुलले, त्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे घातलेत, एकदम बारीक कट करून घालायचे. आता दोन तीन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. कांदा आपल्याला खूप जास्तसुद्धा लाल होऊ द्यायचा नाही आहे. आता बघू शकता कांदा चांगला परतला आहे. मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्यात. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे. आता हे चांगलं परतून घ्यायचे. आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं आता मी हे चांगलं परतून घेतले. आता यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. मी एकदम बारीक टोमॅटो कापून घेतला आहे. लाल बुंद असा टोमॅटो घालायचा आहे, त्यामुळं टेस्ट छान लागते. आता यावर थोडंसं मीठ घातले म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडेल. आता दोन ते तीन मिनटं असं चांगलं परतून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ पडलेला आहे. यानंतर यामध्ये सुके मसाले घालायचे. आता हळद पावडर घातली, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा गरम मसाला घातला आहे आणि थोडीशी धने पावडर घातली. आता हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता मसाले करपू नये त्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजला जाईल. इथे मी एक कप पाणी घातलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया. यावरती झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत सगळं चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मी दोन मिनटं चांगलं परतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि पुन्हा दोन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. आता झाकण काढून बघू शकता एकदम छान असं तेल सुटले आणि मसालासुद्धा एकदम छान शिजलेला आहे. एकदा चांगलं परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाला एकदम छान झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अंडे टाकायचे आहेत. इथे मी तीन अंडे घेतलेत, तर ते यामध्ये फोडून घालायचे आहेत. या पद्धतीने मी यामध्ये अंडे फोडून घालणार आहे. तुम्हाला जितपत पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही अंडे घालू शकता. आता मी तिन्ही अंडे यामध्ये फोडून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. मी दोन ते तीन मिनटं असंच चांगलं परतत राहणार आहे. जोपर्यंत हे भुर्जी सुकी होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच परतत राहायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता बघू शकता या पद्धतीनेच तुम्हाला सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे. एक दोन ते तीन मिनटानंतर बघू शकता थोडीशी सुकी झाली आहे. असं सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं आहे.
हे दोन ते तीन मिनटं असंच आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता बघू शकता एकदम छान अशी भुर्जी तयार झालेली आहे. अशी गरमागरम भुर्जी चपातीसोबत किंवा पावासोबत खायला अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा एकदा अशी नक्की ट्राय करून बघा, खूपच छान होते. सगळ्यात शेवटी यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली भुर्जी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.